चलो.
सनी भैया, कुठं दौरा आज आपला?
आपला दौरा आता रस्त्यानं बाहेर पडायचा आहे. जिकडे जाईल तिकडे जाऊया.
कुठं जायचंय?
Wayanad. इथे तर लय गरम होतं, त्यामुळं तिथे पाऊस पडेल तिकडेच जाऊया. काय म्हणणं आहे?
तुझं तुझ्या म्हणण्याप्रमाणे बाळा, तू म्हणशील तसं. ओके.
ओके.
तर welcome back to our new blog. तर आज आम्ही चाललोय Wayanad ला. कुठं माहिती का तुला?
Wayanad ला. केरळ.
तुला माहिती का? पण चाललंय ना गप, तू गाडीत बस.
माहीत असतो नसतो जायचं.
तर आम्ही चाललोय Wayanad ला. आमच्या दोन गाड्या आहेत सोबत. आज मोठी फॅमिली आहे, पोरं कमी आहे आणि मोठी माणसं जास्त आहेत. काय सनी, पैसे नाही बरोबर.
सगळ्यात मोठा माणूस.
सगळ्यात आमचे दिग्गज नेतृत्व ऋषी भैया ह्यांच्या नावाखाली आम्ही कुठं पण दहशत करतो. कुठं पण जावं, फक्त ऋषिकेश जाधव यांचं नाव सांगा, सगळ्यांची टराकती डायरेक्ट सगळी घाबरत्यात.
प्रत्येक दादा यांच्यासोबत ट्रिप करण्याची मजाच काही वेगळी असते. Okay, we are going to Wayanad.
नादखुळा Wayanad. Yes. कुठं चाललंय मावडे?
सांग ना, Wayanad.
हे आमचं महिला मंडळ मेकअप करून आले चांगलं. ओ राणी दिदी चला.
मम्मी.
तर अशा आमच्या दोन गाड्या सगळे आम्ही.
बस बस.
तर चला निघालोय आम्ही, बघू पुढं.
मला सवय आहे आता गाडीत.
आम्ही जाताना मागच्या गेल्या महिन्यात लई पाऊस पडला.
भाकरवडी नाही खायची आपल्याला.
टाकायचंच कुठं तरी, आम्ही बसतो खाली, काय विषय नाही एवढा.
होय, भाकरवडी नाही खायची आपल्याला.
ती मला वाटतं आता बरोबर आपण जेवण करायला थांबलोय आता. या जेवण करायला.
हे हात धुवायचं का?
सनी दादा
ठीक आहे की या गाडीचं नाहीतर इथं काय गाडीची जागा आहे का इथं?
सनी दादा हात धुवायचा.
नाही बसू की इथं चांगलं आहे, मोठा स्पेस आहे.
ओपनला कशाला, इथं गाडीच्या आड होती ना.
राहू दे, काय नाही होत, मोठा स्पेस आहे.
गाडी अशी लावायची का थोडी?
नाही, नको, नाही, राहू दे, राहू दे.
नाही नाही राहू द्या, ओपन स्पेस आहे, काय प्रॉब्लेम नाही.
ओपन स्पेस नाही रे, गाड्या जाणार सगळं उडणार. इथं पण चांगलंच आहे की एखादं.
मग अशी थोडी दादा होय, आपली गाडी थोडी इथे घेऊ ना.
काका नाही ते.
हा इकडं लाव, इकडं लाव वाडे, नाही तर
तिकडे लावा. नाही, काय करत
धर दादा. हा
मला नाही बसायला लागत काय.
ते आपण आपले तू तू
तुम्हालाच घ्या.
नाही, मला मी घेतो ती.
तूच बस. मग कशा बसायचं?
तुला देऊ का रे काढून?
होय.
नाही नाही, कडाने फक्त जेवणासाठी आपलं.
मला असा आनंद कधी घेणार आहे?
आता रानात बसले आपण, रानात नाही खाली.
दिदी इकडं बस ग जरा, मला इकडं बसू द्या साईडला.
एवढा जाका उघडा कुठे जरा. हो, इथं हे जाका.
थांब एक मिनिट थांब.
तुमची बूट काढा चला. हो ऋषी तिकडं सारखा अजून मी जरा तिकडं सारखा पलीकडं.
पुढे येऊ.
मग ऋषी दादा
तुम्ही कुठं गाडीत बसता का?
वनभोजनाचा आनंद घेतोय.
वनभोजन
मग हे वनभोजनच आहे, या जेवण
थांब ना, बसतो मी इथंच खुर्ची खाली बसतो.
ते दादा बसू का?
करायला.
आले मागून हत्ती,
ऋषी दादा इकडं तर
ते दरवाजा घ्या हे करून.
मागून हत्ती आले तर, मागून हत्ती आले तर.
सनी दरवाजा हे करून घे.
मागं बस नाही तर.
तिकडे सर, तिकडे सरकायला लागेल ते दरवाजा लागेल, कोपरा लागेल दरवाजाचा.
धरा
किती 100 किलोमीटर झालं की आपलं कंप्लीट?
येते ताट द्या बरं इकडं.
ते लय भरू नका, उरे थोडं थोडं पहिलं.
100 झालं.
सण दादाला याच्यात देते.
छोटे छोटे आहेत ना त्या प्लेट आहेत ना कागदाच्या. ऋषी ए सनी तू बस ना.
एक प्लेट द्या बरं, प्लेट द्या ना एक.
तिला आमरस होत मग चपातीने आमरस खाईन ती. चपातीने आमरस खाईन ती. चपाती सांगा बरं का,
ऋषी दादा मेन आमच्या व्हिडिओ मध्ये ऋषी दादा मेन आहे आज कलाकार.
आमरस खा ना, चपाती संग खाय.
ए इकडे बघ, दिसते का तू? दिसते का? बघ तुझी मम्मी दिसते का? यू कोण दिसतोय? दिसतंय दिसतंय.
या जेवायला, जेवायला या.
जेवा जेवा.
ते दादा चटणी देऊ का
ए यार खाली बस ना.
गाडीतच भर.
गोपी खातो तो, त्याला सवय.
वरती वरती वरती
ते झाकण द्या.
नाही त्याच्यापेक्षा नाही.
चला अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे आणि आपण Wayanad ला चाललेलो आहे, बरोबर ना?
बरोबर.
हा पाणी भरताय का?
हो,
तर Wayanad ला आपण निम्म्या रोडमध्ये आलेलो आहे आणि आम्ही घरून जेवण आणलं होतं आणि मस्तपैकी झाडाखाली बसून आम्ही सगळे जेवलेलो आहे. काय सनी दादा, बरोबर ना?
जेवणाचा छानपैकी आस्वाद घेतलेला आहे.
तर पोटभर जेवण झालेलं आहे आमचं. तर आमचे मंडळी विंडळी सगळे आता आवरावरी करतात आणि इथून Wayanad आपलं राहिलं तर 100 किलोमीटर फक्त. तर बघू पुढं. आणि मस्तपैकी झाडाखाली थंड हवेच्या ठिकाणी ऋषीदादा आमचे पोटभर जेवलेले आहेत.
ते आपल्याला हे लागतं ना, ते मध्ये कोणतं एक झू,
ऋषीदादा म्हणजे सगळे जेवलेले आहेत. काय म्हणायचं, कसलं झू लागतं
ते एक कोणतं तरी अभयारण्य लागत होतं ना.
बघू आता पुढं काय लागते लोकेशन, तसं आम्ही तुम्हाला दाखवू. बघू पुढं काय.
ओके.
ब्लॅकी तेरा हात बडा ये बंदीपूर जंगल आहे.
इकडे इकडे
घनदाट जंगल आहे.
प्लास्टिक काय टाकू नको तसं.
ऋषी दादा चला,
गोळी खा, गोळी गोळी खाऊन घे की.
फायनली आपण Wayanad ला आलेलो आहे आणि पाहू शकता रिसॉर्टमध्ये आपण जंगलात आहे सगळं. Look at this. आता काय संध्याकाळ झालेली, 6 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे जास्त काही दाखवू शकत नाही, अंधार आहे सगळा. आणि आपण उद्या व्यवस्थित दाखवू रिसॉर्ट तुम्हाला. इकडे स्विमिंग पूल आहे ह्या साईडला, तर पाहू शकताय असं इकडे रूम आहेत आपल्या. लुक ॲट दिस, असं एरिया आहे. इथं हे आपली room. Sunny Sunny, yes ma'am. Sunny bye आणि सनी भाई का आलेलो. सनी भाई कसं वाटलं तुला
चला नव्या वायाला तर स्विमिंग पूल मध्ये जाऊया आपण.
स्विमिंग पूलमध्ये जायचं?
हा हा.
संध्याकाळच्या 7 वाजल्यात तरी आमची इच्छा आहे स्विमिंग पूलमध्ये जायची, तर आम्ही आता स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढं स्विमिंग पूलचा नजारा सनी भाई के साथ. तुम्ही बघितलेलं आहे सगळं. आता पुढचं नियोजन पुढं कसं आपण रिसॉर्ट हा बुक केलेला आहे आणि आज आपला स्टे इथं आहे, बघू शकता. रूम्स वगैरे तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, त्या हिशोबाने आपण तरी स्विमिंग पूलमध्ये उड्या मारणार आहे. आमचं पब्लिक बघू शकता, एकदम मस्त एन्व्हायरमेंट आहे. आणि Wayanad मध्ये आपण ॲक्च्युली तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक मस्त बनवले यांनी. हा स्विमिंग पूल आहे. रिसॉर्टची डिटेल वगैरे तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल, बघू शकता. सनी दादा मारो जम यो देखो उघडा बाबा दिख रहा है सनी भाई. हा काय म्हणतात?
हो.
हा दादा.
हो. हो, दिसत.
ए, चप्पल कुठं काढली रे?
या कलरची घेणार.
याच कलरची.
ए माऊ, तुला अर तुला नाही मारायची गोडी.
नको, मी सकाळी लय मारी, मी सकाळी मारी.
आता बघ आम्ही देखो.
तुमच्या पण काही खोल नाही लय, ते खोल पण नाही.
तिकडं बस माऊ, तिकडं बस.
दिसते बरं का ते.
मस्तपैकी गाणे बिन लावलेले आहेत. ए नाथ घोडा
声音模式，蓝牙模式。
यो. तर आता आता आपण उडी मारू आतमध्ये मस्तपैकी. फ्लॅश कुठे? यो सनी ब्रो, मच्छी. तर असं आमचं मंडळ जेवाय बसलेलं आहे. बाहेर मस्त असा पाऊस चाललेला आहे.
ते विचारा वारलो.
यो, तर अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे. काय ऋषी भाऊ?
Good night.
ही गुड नाईट. उठे श्यामडे, उठ. हे आमचे सनी दादा the rock star. आणि अशा प्रकारे एका गादीवर आम्ही तिघं पडलेलो आहे. खूप असा मोठा रिसॉर्ट आहे. त्याचे रात्रीचे व्हिडिओ
प्रतीकला मध्ये घेतलेला आहे.
हो, प्रतीकला दोघांनी मध्ये घेतलेलं आहे.
त्याचे. यो, my boy is here.
मध्ये घेतलेला आहे.
तर आता आम्ही झोपणार आहे आणि तुम्हाला उद्या रिसॉर्टचा व्ह्यू दाखवूच, कारण की आता अंधार असल्यामुळे काही जास्त दाखवायला आलं नाही. तरी पण आम्ही रात्रीच्या स्विमिंग पूलमध्ये उड्या मारल्यात. तुम्ही ह्याच्या आत पाहिलं असेल.
आता अंधारात होणार आहे.
यू सनी दादाची प्रतिक्रिया घ्या.
आता अंधारात होणार आहे.
हे अख्खं ब्लॉग मध्ये येणार आहे.
नो, नका कट करा तुम्ही.
हे अख्खं येणार आहे. तर चल, तर ठीक आहे, आता झोपू.
All of you, good night.
उद्या सकाळी उठू. उद्या सकाळी तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवू. तुम्हाला परत एकदा सांगतो, आलोय आम्ही केरलामध्ये, Wayanad मध्ये.
रात्री व्ह्यू होणार,
केरला Wayanad. You
रात्री व्ह्यू होणार आहे आता.
सनी दादा, सनी बाबा. तर चला, bye bye, good night, take care.